इलेक्ट्रो दोन हजार पंचवीस बारा ते अठरा फेब्रुवारी या कालावधीत होम मैदान इथं आयोजित करण्यात आलंय. सोलापूर इलेक्ट्रॉनिक डीलर असोसिएशनद्वारा electronic computers, telecommunication, home appliance, eco solar system, fitness equipment आणि बरंच काही यांचं प्रदर्शन इलेक्ट्रो दोन हजार पंचवीसचं आयोजन बारा ते अठरा फेब्रुवारी या कालावधीत आणि ते आयोजित करण्यात आलेलं आहे. याची माहिती सेडाचे अध्यक्ष ANAND YEMUL यांनी दिली आहे. एकदा अवश्य भेट द्या इलेक्ट्रोला आणि आपल्या पैशांची बचत करा. या भव्य प्रदर्शनात बरंच काही आपल्याला बघायला मिळणार आहे.
सोलापूर इलेक्ट्रॉनिक डीलर असोसिएशन अध्यक्ष आहे आणि सोलापुरातील नावाजलेलं आणि जे सर्वांना घराघरात माहीत असलेलं इलेक्ट्रो प्रदर्शन जे अ, सर्व ग्राहक वाट पाहत असतात, तर त्या इलेक्ट्रो दोन हजार पंचवीसची होम मैदान येथे बारा ते अठरा फेब्रुवारी भव्य प्रदर्शन होणार आहे. या ठिकाणी शंभरपेक्षा जास्त कंपन्यांचा प्रद ब्रँडेड वस्तूंचं प्रोडक्ट राहील आणि त्यामध्ये सर्व नवीन अ, कंपन्यांचे जे लॉन्चिंग आहे या ठिकाणी होणार आहे. तर अ, मी अ, सर्व सोलापूरकरातील अ, ग्राहकांना विनंती करतो की त्यांनी या प्रदर्शनास अवश्य भेट द्यावं आणि मी चेअरमन यांना विनंती करतो की त्यांनी दोन शब्द बोलावे.
करच नव्हे तर आजूबाजूच्या जिल्ह्यातील लोक ज्या इलेक्ट्रो प्रदर्शनाची वाट पाहत असतात, ते इलेक्ट्रो प्रदर्शन बारा फेब्रुवारीपासून होम मैदान येथे ओपन होत आहे. सर्व सोलापूरकरांना आणि आजूबाजूच्या परिसरातील सर्वांना विनंती आहे, सर्वांनी ह्या प्रदर्शनास लाखोंच्या संख्येनं भाग घेऊन जे इलेक्ट्रॉनिक्समध्ये नवीन नवीन प्रोडक्ट आलेले आहेत त्यांची माहिती घ्यावी आणि संपूर्ण सोलापूरकर वाट आतुरतेने वाट बघत असला हा इव्हेंट सक्सेसफुल करावा अशी विनंती. धन्यवाद.